मित्रांनो, तृतीयपंथी हा समाजातील अविभाज्य घटक आहे, परंतु त्यांच्याकडे नेहमीच एका वेगळ्या नजरेतून पाहिलं जातं आणि उगाच कारण नसताना आपण नकळत त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र आपण कधी त्यांच्या मनाचा विचार केलाय का? मित्रांनो, पुण्यातील पिंपरी चिंचवड भागात पहिला तृतीयपंथी समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडलाय. हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी परिसरात असलेल्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये खास विवाहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 5 तृतीयपंथी जोडपी विवाह बंधनात अडकली. नेहमीच समाजापासून दुर्लक्षित राहिलेल्या या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा विवाह सोहळा संपन्न झाला. तृतीयपंथीयांना विवाहयोग्य जोडीदारासोबत आपला सुखी संसार थाटण्याचा हक्क आहे. तृतीयपंथीयांच्या विवाहास कायदेशीर मान्यता असल्याने सर्व बाबींची पूर्तता करून हा विवाह सोहळा पार पडला आहे. या खास विवाह सोहळ्यात हळदी, वरात, वराडी मंडळी, संसार उपयोगी साहित्य, कन्यादान, सप्तपदी असे सर्व काही पाहायला मिळाले. शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या विवाह सोहळ्यास हजेरी लावली होती. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की लग्न करून एका बाईसारखा संसार करावा अशी इच्छा मनात होती. यासाठी दोघांच्या घरच्यांची परवानगी आहे. हा एक आनंदाचा क्षण असून मी प्रेमाच्या धाग्यात बांधली गेली आहे, अशा भावना नववधूने व्यक्त केल्या. त्यांच्या या आनंदाला पाहून उपस्थितांची मने भारावून गेली होती. मित्रांनो, या विवाहाचे ज्यांनी आयोजन केले होते ते म्हणजे नाना कांबळे यांच्याशी जेव्हा याबद्दल विचारणा केली तेव्हा ते म्हणाले की तृतीयपंथी समाजातील एक अविभाज्य घटक आहेत. आपण त्यांना पूर्णपणे स्वीकारायला हवं. समाज मान्यता म्हणून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. यासाठी काही करता येईल म्हणून एक छोटा प्रयत्न केला आहे. पहिल्यांदा एकच विवाह करण्याचं ठरवण्यात आलं होतं, परंतु यामध्ये अनेक लोक जोडले गेले. त्यामुळे याला सामुदायिक विवाहाचं स्वरूप प्राप्त झालं. लोकांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतला. हा महाराष्ट्रातील पहिला सोहळा आहे जिथं तृतीयपंथींचा सामुदायिक विवाह झाला, अशी माहिती नाना कांबळे यांनी दिली आहे. मित्रांनो, हा एक ऐकायला पाहायला जरी आगळा वेगळा सोहळा वाटत असला तरी त्या नवल वाटायला नको. पण असे अनेक विवाह सोहळे व्हावेत आणि सर्वसामान्य जीवन त्यांनाही जगायला मिळावं असं मला वाटतं. यावर आपलं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story YouTube channel. नमस्कार.